राहुरी तहसील कार्यालयासमोर मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचे धरणे आंदोलन तीनशे अठ्ठ्याण्णव दिवशीही चालूच. प्रशासनाने काहीही दखल घेतलेला नाही. जातीवादी संघटनेने विरोधात मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचे तीनशे अठ्ठ्याण्णव दिवशीही धरणे आंदोलन सुरू आहे. गुहा गावातील हजरत रमजान शाह बाबा दर्गामध्ये अनधिकृत बसवलेले मूर्ती, दानपेटी, भोंगे आणि झेंडे काढून पूर्ववत परिस्थिती करून देणे, दरगाहमध्ये अनधिकृतपणे मूर्ती बसून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवणाऱ्या समाजकंटक व त्यांना राजकीय रसद पुरविणारे तालुक्याच्या बाहेरील पुढारी तसेच पोलीस प्रशासनाविरुद्ध गुन्हा नोंदवून कारवाई होणेबाबत, दरगाहमधील सीसीटीव्ही कॅमेरे काढण्यास जबाबदार असणारा उंडे मेजर पोलीस यास निलंबित करून गुन्हा दाखल करण्याबाबत प्रशासनाची एकतर्फी कारवाई थांबवावी, घटनास्थळी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी, तालुका पोलीस निरीक्षक, तहसीलदार, उपाधीक्षक यांना निलंबित करणे, प्रशासनाचा जाहीर निषेध. मुस्लिम समाजाकडून धरणे साखळी आंदोलन तीनशे अठ्ठ्याण्णव दिवस पूर्ण होऊनही अद्याप पावेतो प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. येत्या सव्वीस जानेवारी रोजी किंवा सव्वीस डिसेंबर रोजी राहुरी तहसील कार्यालयाबाहेर शासनाचा जाहीर निषेध म्हणून वर्षश्राद्ध घालून जाहीर निषेध करण्यात येणार असल्याची अधिकृत माहिती हजरत रमजान शाह बाबा दरगाहचे ट्रस्टी आणि मान्य यांनी मानक सचिव भाई शेख यांनी आवाज जनतेच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
हे इथं मंडपामध्ये उपोषण चालू आहे इथं. तुम्ही कुठे आहे? आ- आतमध्ये येऊ का?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मी, जय संविधान.
पोलीस लोक आले, यांचं यांचं मॅटर आहे ना ते मारले.
मित्र हो, मी युनुस शेख आपल्यासमोर उपस्थित आहे. मित्र हो, आज आमच्या धरणे आंदोलनाला जवळजवळ तीनशे अठ्ठावन्न दिवस होत आले आहेत. मागील तीनशे अठ्ठावन्न दिवसापासून आम्ही संविधानिक पद्धतीने हे धरणे आंदोलन करीत आहोत. मित्र हो, हा वाद कोणता हिंदू मुसलमानचा अजिबात नाहीये. हा वाद एका सुफी संताच्या अस्तित्वाचा आहे. हा वाद प्रशासनासंगे आहे. आमचा आमच्या गावातील गाववाले बिचारे भोळे बाबडे आहेत, पण काही धर्मांध शक्तीने मागील दोन वर्षापासून सुफी संतांच्या दर्गावर अटॅक केलेला आहे आणि मागील एक वर्षापासून असंवैधानिकरित्या बेकायदेशीर अनधिकृत मूर्ती बसल्यापासून आम्ही जवळजवळ तीनशे अठ्ठावन्न दिवसापासून इथे बसलो आहोत आणि आत्तापर्यंत प्रशासनाने कोणतीही दखल अंदाजी घेतली नाही. माझ्या मते याला पूर्णपणे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे हे पूर्णपणे जबाबदार आहेत. यांनी जर नऊ मार्च दोन हजार तेवीसचा ट्रिब्युनल कोर्टचा जो आदेश होता त्या आदेशानुसार एकदम त्यांच्या पद्धतीने जर कार्यवाही केली असती तर हा मूळ मुद्दा झालाच नसता, पुढील प्रतिवादीला त्यांचं मनोबल वाढलं नसतं. मित्र हो, आज आमच्याकडे पूर्णपणे डॉक्युमेंट आहेत, सर्व गोष्टी आहेत. तेथील तुम्ही भौगोलिक दृष्टी जर पाहता तर तो पूर्णपणे इस्लामिक हा एरिया आहे. असा असताना प्रतिवादी त्यांच्यावर कब्जा करून बसतोय आणि प्रशासन अक्षरशः बघ्याची भूमिका घेतो आहे. आज एक वर्ष जवळजवळ पूर्ण होत आलं आहे, अजूनपर्यंत सुद्धा ती असंवैधानिक जी मूर्ती बसली आहे त्याला प्रशासनाने कोणतीही ॲक्शन न घेतल्यामुळे येत्या सव्वीस डिसेंबरला आम्हाला पूर्णपणे एक वर्ष धरणे आंदोलनाला होत आहे. त्याच्या पूर्ततेखातीर आम्ही प्रशासनाचा वर्षश्राद्ध घालून जाहीर निषेध करणार आहोत. एवढे बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले संपूर्ण नाव सांगा आणि पत्ता सांगा.
मित्र हो, माझे नाव युनुस शेख, हजरत रमजान शाह दर्गाचा मी मानद सचिव प्लस ट्रस्टी आहे.
मुक्काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.